शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजना असो किंवा मेडामार्फत भरपूर शेतकऱ्यांचा आपल्याला मेसेज येत आहेत की सर आम्हाला शक्ती, जैन आणि ओसवाल असेल, इकोजेन असेल यासारख्या टॉपच्याच कंपन्या निवडायच्या आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की या कंपन्या आम्हाला निवडता येतील का? तर मित्रांनो 100% या कंपन्या तुम्हाला निवडता येणार आहेत. या कंपन्या कधी ऍड होणार आहेत ही संपूर्ण माहिती आपल्याला मेंबरशिप ग्रुपवर भेटत असते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो की मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला 100% हवी ती कंपनी निवडता येत आहे. पण भरपूर शेतकरी आपल्याला मेसेज करून वारंवार विचारत असतात की मेंबरशिप ग्रुपद्वारे किंवा या कंपन्या आम्हाला निवडता येणार आहेत का? तर आपण या ठिकाणी मेंबरशिप ग्रुपचं लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनशॉट काही की किती टक्के लोकांनी, हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपन्या निवडल्या आहेत आणि शक्ती आणि GK किंवा ओसवाल पाठीमागे ऍड जातात त्या पण कंपन्या शेकडो लोकांनी त्या सुद्धा कंपन्या निवडल्या आहेत. तर बिंदास आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्ही कंपनी निवडू शकता. 100% गॅरंटीत तुम्हाला या टॉपच्या कंपन्या निवडून देण्याची आपली गॅरंटी असते. ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहे. आणि महत्वाची गोष्ट या ठिकाणी शेतकऱ्यांना सर्वांना मी सांगत आहे की ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. खूप सारे लोक मेसेज करत असतात, त्यामुळे आपले मेंबरशिप ग्रुपचे जे मेंबर असतात त्यांचे मेसेज आपल्याला रिप्लाय देणं थोडासा वेळ होत असतो, जेणेकरून आपल्या भरपूर मेसेज एकदम पडले असल्यामुळे त्यांचे मेसेज खाली जातात. त्यामुळे ज्यांना शक्य आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे आहे, त्यांना चांगली कंपनी निवडायची आहे, त्यांनीच फक्त आपल्याला मेसेज करायचा आहे. चार्जेस आपला जो आहे ते नॉमिनल चार्जेस आहे. चार्जेस पे करायचा असेल तरच मेसेज करा मेंबरशिप जॉईन करण्यासाठी. भरपूर लोकांचा अजून एक प्रश्न आहे की बूस्टर पंप कॅन्सल कसा करायचा, संपूर्ण प्रोसेस आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला पाहायला भेटेल. मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, त्यानंतर तुम्हाला बूस्टर पंप जर तुमचा भरपूर शेतकऱ्यांचं पेमेंट जे आहे ते वेंडरकडून अजून प्रोसेसमध्ये दाखवत आहेत, पेंडिंग दाखवत आहेत, याचे भरपूर प्रमाणात जे कारण आहे ते जे आहे ते बूस्टर पंप जे आहे ते सिलेक्ट झालेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांना माहिती पण नाहीत, पण त्यांचे बूस्टर पंप सिलेक्ट झाले आहेत. आणि जोपर्यंत बूस्टर पंपचे जे पेमेंट असते की कन्फर्मेशन होत नाही तोपर्यंत किंवा कॅन्सल करत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी तुमचं वेंडर जे आहे ते पेमेंट जे आहे ते पेंडिंगमध्ये दाखवतं किंवा व्हेरीफाय पेंडिंग असं दाखवत असतं. ज्यांचे ज्यांचे पेमेंट वेंडर व्हेरीफाय असं दाखवत आहे, पेंडिंग असं दाखवत आहे, त्यांनी आपला ग्रुप जॉईन करून जे आहे ते फॉर्मॅट घेऊ शकता. ग्रुप जॉईन करायचा असेल तर चार्जेस पे करायचे आहेत. तुम्हाला जर तुम्ही सिलेक्ट जरी केले असेल कंपनी तर फॉर्मॅट तुमच्यासाठी खूप महत्वाचं आहे, त्यासाठी तुम्हाला ग्रुप जॉईन करणे गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण फॉर्मॅट कशा प्रकारे तुमचा बूस्टर पंप जो आहे ते कॅन्सल करायचं संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर सर्वांनी ज्यांना ज्यांना कॅन्सल करायचं आहे किंवा ज्यांना ज्यांना नवीन जे आहे ते कंपन्या, आता कंपन्या लवकरच ऍड होणार आहेत, कंपन्याबाबत डिटेल माहिती आपण मेंबरशिप ग्रुपवर देत असतो. आजही काही आपण माहिती मेंबरशिप ग्रुपवर भरपूर शेतकऱ्यांना दिली आहे. आपल्या जो आपण माहिती देत असतो त्या माहितीच्या नुसार 99% असे झालेले आहेत की त्या माहितीनुसार कंपनी ऍड होतातच. त्यामुळे आपल्या ग्रुपवर 100% कंपनी सिलेक्शनचं रेकॉर्ड आहे मित्रांनो. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून हजारो शेतकरी कंपनी का निवडत असतात याचं कारण एकच आहे, जेणेकरून आपल्याला आपण जो शेतकरी आपल्या ग्रुपला ऍड होतो त्याला 100% जे आहे ते सहाय्य करत असतो, चांगली कंपनी निवडून देत असतो. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतो मित्रांनो. आता हा डिसेंबरचा एंडिंग आहे, डिसेंबर एंडिंगला कंपनी ऍड होणार. पाठीमागे शक्ती कंपनी ऍड झाली, भरपूर लोकांना कंपनी ऍड झाली ही माहितीही पडली नाही, पण आपल्या ग्रुपमध्ये शेकडो लोकांनी शक्ती कंपनी निवडले. हे फक्त ग्रुपमध्ये जॉईन असल्यामुळे त्यांना कंपनी निवडता आलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. आता ज्यांना कंपनी दाखवत नव्हती तेच फक्त माणसांनी, लोकांनी, आपल्या शेतकऱ्यांनी कंपनी निवडली नाही, नाहीतर भरपूर लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडली आहे. आपणही चांगली कंपनी निवडू शकता, काही प्रॉब्लेम नाही. लवकरात लवकर जो आहे तो मेंबरशिप ग्रुप आपला जॉईन करून ठेवा, जेणेकरून आपल्याला कंपनी आल्याक्षणी माहिती भेटेल आणि हवी ती कंपनी आपल्याला निवडता येईल. या ठिकाणी मी काही स्क्रीनशॉट रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवले की किती टक्के लोक आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडत आहे. लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा, काही दिवसातच आपला ग्रुप फुल होणार आहे. त्यानंतर आता दोन ग्रुप आहेत आपले, पहिला ग्रुप एक आहे तो फुल आहे, दुसरा ग्रुप ही थोड्याच दिवसात, काही दिवसात, 1 ते 2 दिवसात तो पण ग्रुप फुल होणार आहे. त्यानंतर आता तिसरा ग्रुपला आपण लगेच चालू करत नाही, कारण की ते पेंडिंग जे असतात त्यांचे सर्व जे क्वेश्चन असतात, जे मेंबर आहेत आपले 2000च्या पेक्षा जास्त मेंबर आपले दोन्ही ग्रुप आहेत, त्यांचे सर्व क्वेश्चन पंप सेटअप बसवण्यापासून सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे दोन्ही ग्रुपवर ऍड होण्याचा जास्तीत जास्त लोकांनी प्रयत्न करा. आपल्या मित्रपरिवार फॅमिलीमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ज्यांना चांगल्या कंपनी निवडायची आहे त्या आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडू शकतात. धन्यवाद.